नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज व्हिडिओ आपला पोल्ट्री फार्मिंगबद्दल होणार आहे, पण त्याला घरातील थोडासा ब्लॉग मी इथे घेत आहे. तर यांनी इथे आमच्या लग्नाचा कोट घातलेला आहे. लग्नात यांनी खूप सुंदर असा ड्रेस घेतलेला होता आणि खूप छान हा कोट आहे. तर कोट घालून आता यांना लॉची फिलिंग आलेली आहे आणि खरं तर यांनी यावर्षी लॉला ॲडमिशन घेतलं आहे आणि यांची एक्झाम चालू आहे. यांचं खूप दिवसाचं स्वप्न होतं की लॉ करायचं आहे, वकील बनायचं आहे, पण आता त्याच्यावरती एक स्वप्न माझं राहणार आहे की यांनी जज बनायचं आहे. लॉ करून यांनी वकील झाल्यानंतर देखील यांनी प्रॅक्टिस करून जज बनायचं आहे. तर चला, हे गेलेले आहे पेपर देण्यासाठी. सकाळी 8लाच हे सकाळी घरातून बाहेर पडतात. तर हा आहे आमचा टॉमी. तर टॉमी हा ब्राऊन कलरचा आहे. व्हाईट हा जो आहे हा टफी आहे. तर तुम्ही बघू शकता, टफी हे नाव मला खूप आवडतं. हम आपके हे कोण ह्या मूवीमधनं हे नाव इन्स्पायर होऊन हे नाव मी याचं ठेवलेलं आहे आणि तो दिसतो पण तसाच सुंदर झुपकेदार हा माझा टफी आहे. आणि हा टॉमी जो आहे आणि हा आहे शेरू. तर हा शेरू आमचा खूप जुना आहे. अगदी आदिती 2-2.5 वर्षांची होती तेव्हा आम्ही हा शेरू आणलेला होता. तेव्हापासून शेरू जो आहे आमच्याबरोबर आहे. तर हे फ्रीज आहे, तर हे दोनही फ्रीज यांनी घरी आणले आहे. तर अंडे ठेवण्यासाठी आम्ही हे दोन फ्रीज घेतलेले होते. तर हे दोन्ही फ्रीज आता घरी आलेले आहेत आणि दुकानातलं बरंचसं सामान आता आम्ही घरी शिफ्ट करणार आहोत आणि दुकान पण आम्ही बऱ्यापैकी आता घरी शिफ्ट करणार आहोत, कारण बरंचसं जे सामान आहे आणि हे जे आहे तर हे दुकानाचे काहीतरी कागद असतील ज्याच्यावरती आमच्या दुकानाचं नाव असेल किंवा पोल्ट्री फार्मिंगबद्दलचे असतील, ते मी अजून बघितलेले नाही आहे. तर हे जे टॉमी आणि टॉमी टफी जे आहेत, तर हे दोघे देखील खूप खूप म्हणजे खूप लाडके आहेत. आणि मला खरं सांगायचं ना तर मी जास्त कुत्र्यांना जवळ घेत नाही आहे आणि हे आमचे दोनही आमच्या मुलांचे खूप फेवरेट आहे. तर चला, पोल्ट्रीत एंट्री झालेली आहे. तर ही एक कावेरीची कोंबडी बघा इकडे काय करते. ही रोजचीच इकडं असते आणि हिचं अंडं पण ही इकडंच देत असते. ही इकडे येतेच कसं काय तेच मला कळत नाही आहे. आणि ही इथे कुठे येते आणि कुठनं जाते, कारण संध्याकाळी तर ही नसते आणि सकाळी ही इथे असते. तर इथे रोजचंच आहे की इकडनं तिकडनं ती इथे. आणि हा इथे हा सेपरेट जो कप्पा आहे, इथे आम्ही आता जे पिल्लं ऑर्डर करणार आहोत ते इथे ठेवणार आहोत अगोदर. आणि इथे चांगल्या पद्धतीने आता खूप थंडी आहे, तर आम्ही जानेवारीमध्ये पिल्लं आणणार आहोत. आणि हे तीन कोंबडे मोठे इकडे का ठेवलेले आहेत, तर रात्रीच मी कोंबडे पकडले. खरं तर कोंबडे पकडताना मला व्हिडिओ काढायचा होता, पण आता असं होतं की एवढ्या दिवसापासून माझे व्हिडिओ येत नाही आहे, तर त्याचं कारण पण मी इथे तुम्हाला सांगणार आहे. खूप दिवसांपासून मी व्हिडिओ टाकत नाही आहे, कारण माझ्या आधीचे NMMSचे पेपर चालू होते आणि तिला त्याचा अभ्यास जो आहे तो मी घ्यायची तिचा थोडाफार प्रमाणे, पण माझा मोबाईल कंटिन्यू आधी तिकडे असायचा, कारण मोबाईलमधूनच तिचा अभ्यास होता, तर मी मोबाईलला बघतच नव्हते आणि मी माझ्या ऑनलाईन शॉपिंगकडे पण माझं खूप जास्त दुर्लक्ष झालेलं होतं. तर इथे जे आहेत मला एक अंडं सापडलेलं आहे. तर 3-4 अंडे जे आहेत कोंबडीचे निघत आहेत, कधी कधी 7-8 पण निघत आहेत आणि 3-4 पण निघत आहेत, पण 7-8चं जे प्रमाण आहे ते खूप कमी आहे. कोंबड्या पण तशा कमीच झालेल्या आहे. तर एकतर पिल्लं घेतले तरी आम्ही अंड्याच्या कोंबड्यांचा जो प्लॅन आहे आमचा आहे तसाच आहे. अंड्याच्या कोंबड्या देखील आम्ही बघणार आहोतच, कारण अंड्यांना गिऱ्हाईक जे आहे ना हे मला भरपूर आहे. अंड्याचं रोजचं गिऱ्हाईक म्हटलं तर माझं 500-1000चं गिऱ्हाईक मागं जात आहे. 3-4 गिऱ्हाईक माझे येतातच आहे.
आणि मला जे आमचं तालुक्याचं गाव आहे जिथं माझं शॉप आहे, यांचं शॉप आहे, तिथनं मला खूप जास्त जे आहे अंड्याची मागणी असते की अंडे पाहिजे गावरान. आणि खूप लोकं जे आहेत मागे जातात आणि अंडे मी कुणाकुणाला देणार आहेत, कारण 4-5 अंडे निघत आहेत आणि आपण साचून अंडे किती साचवणार आहे. शेजारी पण मला अंडे द्यावे लागतात. आणि अशा पद्धतीने जे आहे अंड्यांचा बिझनेस हा खूप चांगला आहे. माझ्या दृष्टीने तरी खूपच सोयीस्कर आहे अंड्यांचा बिझनेस, कारण इथे माझं गिऱ्हाईक जे आहे अगदी 2 वर्षापासनं, 1 वर्षापासनं, सॉरी 2 वर्ष तर पोल्ट्रीला पण झालेले नाही आहेत आपल्या, तर 1 वर्षापासून गिऱ्हाईक खूप चांगल्या पद्धतीने जे आहे तिथे गिऱ्हाईक झालेलं आहे. आणि सगळ्यांना माहीत आहे की इथे गावरान कोंबडीचं अंडं मिळतं. तर खूप लोकांची इथे मागणी असल्यामुळे इथे मी माझं स्वतःचं मत आहे की मी इथे घेतलं तर गावरान कोंबड्याच जास्त घेणार आहे. अगदी 50-100 म्हटलं तरी घेणार आहे. हिवाळा निघेपर्यंत तरी ॲटलिस्ट मी गावरान कोंबड्यांचाच इथे माझ्या डोक्यात आहे की कोंबड्या मोठ्याच घ्यायच्या ज्या अंड्यावरच्या असतील. तर असं मी चौकशी केल्यानंतर मला कळलेलं पण आहे की इथे गावरान कोंबड्या मिळतील म्हणून. तर हे बघा, हे आहे कोंबड्यांच्या अंड्यांची जी भांडे आहेत, तर हे 2 मी भरून ठेवलेले आहेत आणि याला मला साधारण 7-8 दिवस झाले आहेत भरून ठेवून. एकातलं जे आहे पूर्ण खाद्य संपलेलं आहे आणि हे छोट्या भांड्यातलं खाद्य संपलेलंच नव्हतं. मला वाटलं की याच्यामध्ये कोंबड्यांना चांगलं खाता येत नसेल म्हणून मी ते याच्यामध्ये लहान जे कोंबड्यांचं भांडं होतं खाद्याचं ते मोठ्या भांड्यात ओतून दिलं. आता संध्याकाळपर्यंत बघते आणि 2-3 वेळा मी कोंबड्यांना दिवसातनं खाद्य टाकत असते. म्हणजे दिवसभर काय होतं, कोंबड्यांकडे लक्ष पण जातं आणि चक्कर पण होतो कोंबड्यांकडे. आणि कोंबड्यांकडे गेल्यानंतर कोंबड्या आपल्या पाठीमागे पळतात आणि जेव्हा आपण त्यांना खाद्य देतो तर त्यावेळेस त्या अगदी 5-10 मिनटं का होईना ते खाद्य खात असतात. तर अशा पद्धतीने जे आहे तर कोंबड्यांचं जे आहे मला माझ्या जे कोंबड्या राहिलेल्या आहेत आता खूपच कमी झालेल्या आहेत आणि साधारण माझ्या सर्व टोटल जे कोंबड्यांचे आहे तर 30च राहिलेले असतील, कारण मागे माझ्या 4-5 कोंबड्या ज्या आहेत तर जसं मी व्हिडिओत दाखवलेलं होतं, कोंबड्या माझ्या मेलेल्या आहेत, मारलेल्या पण होत्या बाहेर. तर मी त्यानंतर ह्या कोंबड्या आतमध्ये ठेवलेल्या आहेत. नवीन पिल्लं आणायच्या अगोदरसुद्धा ही पोल्ट्री पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगोदर जे आहे तर बाहेर जे आहेत कोंबड्यांना आम्हाला जे बनवायचं होतं ते अजून बनवायचं राहिलेलं आहे. आता याचं कारण असं आहे की यांची लॉची जी आहे तर एक्झाम चालू आहे. आधी तिची NMMSची एक्झाम चालू होते, अभ्यास चालू होता तिचा आणि गॅदरिंगचं पण माझ्या मुलांचं चालू आहे. तर मी सगळ्यात अगोदर माझ्या मुलांच्या स्टडीकडे जे आहे तर तिथे लक्ष देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ आणि व्लॉगिंग करणार आहे. असं खूपच व्लॉगिंगच्या मी मागे लागणार नाही आहे. आता माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, त्याच्यामुळे मी हळूहळू ह्या गोष्टींकडे सुरुवात करणार आहे आणि जेव्हा जेव्हा माझे पिल्ले येतील त्यानंतर आपली व्लॉगिंग झपाट्याने चालू होणारच आहे. तर अशा हे 3 कोंबडे जे आहे तर यांनी बऱ्याचशा ज्या कोंबड्या होत्या मागे जे आहे 40-42 कोंबड्या होत्या त्यातल्या बऱ्याच कोंबड्या ह्या कोंबड्यांनीच मारलेल्या होत्या आणि कोंबडे वजनदार आहेत आणि त्याच्यामुळे मी हे पुन्हा इकडे शिफ्ट केलेले आहे. तर खूप तुम्ही बघू शकता खूप रुबाबदार आहे हा गोल्डन कलरचा कोंबडा. सगळ्यांना खूप आवडतो हा कोंबडा आणि माझ्या आर्यनचा पण हा फेवरेट आहे. तर आर्यनचा अपेक्षा एक छान असा गोल्डन कलरचा कोंबडा होता. तर तुम्ही बघा इथे कोंबडी बसलेली आहे. आता ही कोंबडी जी आहे ती या झोळीमध्ये अंडे देणार आहे. कागदाची इथं झोळी झालेली आहे आणि याच्यामध्ये ह्या कोंबड्या अंडे देतात आणि डेली इथे मला 4-5 अंडे नक्कीच मिळतात. तर अशा पद्धतीने इथे जे आहे कोंबड्या कुठे पण अंडे देतात. कोंबड्यांवर खूप लक्ष ठेवावं लागतं. आणि इथे मी आता पोल्ट्री अंश जो आहे ना खूप रडण्याचा अंशचा मला आवाज येत आहे, कारण अंशला त्याचं जे आहे तर सर्दी आणि त्यांनी डोकं दुखत आहे, तर त्याच्यामुळे मला अंशचा रडण्याचा आवाज येतो आहे. तर आता मला अंशकडे जावं लागणार आहे कारण तो खूप रडतो आहे. तर मध्येच मी त्याच्याकडे जाऊन आल्यानंतर मी पुन्हा इथे व्हिडिओ घेत आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे माझ्या साधारण ज्या आहेत खूप तर खूप 7-8च कोंबड्या ज्या आहेत आता अंड्यावरच्या म्हटलं तरी चालेल. तर 20 कोंबड्यांमागे तर 7 ते 8 अंडे रोजचे निघत आहेत. म्हणजे आपण जर कावेरीच्या कोंबड्या केल्या तर 100 कोंबड्यांपैकी 50 कोंबड्या अंडे देतात, सध्या तरी देत आहेत. आता पुढे जर कोंबड्यांनी एक दिवस तर कोंबड्यांचं जे आहेत अंडे 12 निघले होते. पण अंडे जे आहेत तर मी एका ठिकाणी रतीब म्हणून पण लावलेलं आहे, कारण एकच कुठेतरी गिऱ्हाईक आहे तर त्यांना हे अंडे कशासाठी तरी लागत आहे, काहीतरी त्यांना प्रयोग करायचा होता शेतीसाठी औषधं बनवायची म्हणून. तर त्यांनी डेली अंडे ते घेऊन जायचे, जेवढे असतील तेवढे त्यांनी रतीब म्हणून हे अंडे घ्यायला चालू केले होते. आणि त्यांना मी 12 रुपये अंडे सेल करते. हे पण मी तुम्हाला सांगते की गावरान अंडं जे आहे तर याची खूप दिवसांची रेट जे आहे तर ते फक्त 10च आहेत. आणि कोंबड्यांचं खाद्य पण महाग आहे, सगळ्या गोष्टी महाग असतात, पण खूप वर्षापासून अंड्याचा रेट मात्र तेवढाच आहे. तर त्यामुळे मला वाटतं की अंड्यांच्या रेटमध्ये पण थोडंसं वाढ झालेली पाहिजे. तर कोणी मी कधी कधी शेजारचे आहे त्यांना 10 रुपयांनीच अंडं लावलेलं आहे, अजून तिथे मी भाववाढ केलेली नाही आहे, पण आमची गिराईक आहे त्यांचे भाव नक्की वाढवलेले आहेत. तर खरं सांगायचं म्हटलं तर खूप जणांना वाटतं की तुम्ही पोल्ट्री बंद केली का, तर तुम्ही पोल्ट्रीला थकले का? नाही, अजिबात नाही आहे. आमचे पर्सनल प्रॉब्लेम आहेत आणि प्रॉब्लेम काय आहेत हे पण आपण नंतर बोलूया, जेव्हा पोल्ट्री आपली ग्रो करणार आहे आणि 1-1.5 महिन्यातच पोल्ट्री आपली चालू, म्हणजे नेक्स्ट मंथच आपली पोल्ट्री चालू होणार आहे. आता 31 डिसेंबरपर्यंत यांची एक्झाम असल्यामुळे आम्ही सगळे कामं थांबवलेले आहेत. आणि आधी तिचं पण स्कॉलरशिप आहे, कारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये तिचं स्कॉलरशिप, फेब्रुवारीमध्ये तिची एक्झाम आहे. त्यामुळे इथे माझं जे आहे ऑनलाईन शॉपिंग जे आहे पूर्णपणे माझं जे प्रॉफिट व्हायचं तर ते मी पूर्ण काम थांबवलेलं आहे. आणि कधीमध्ये स्टेटस ठेवते तर त्यामुळे त्यामध्ये नक्कीच मला प्रॉफिट मिळतं. पण आता मी सगळे कामं त्यामुळे थांबवलेले आहेत की स्वतःसाठी आणि मुलांसाठी जरासा वेळ द्यायचा आहे मार्चपर्यंत. त्याच्यानंतर मी पुन्हा ऑनलाईन शॉपिंग पण चालू करणार आहे. आणि मी इथे आयुर्वेदिक शॉपिंगचा, आयुर्वेदिक जे आहे तर लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून मी आयुर्वेदिकमध्ये पण उतरलेले आहेत. तर माझा आयुर्वेदिक बिझनेस कोणता आहे ते पण मी तुम्हाला इथे पुढे शॉर्ट्समध्ये नक्की सांगेल की माझा आयुर्वेदिक मी कुठल्या आयुर्वेदामध्ये आहेत की सगळ्या यांच्यामध्ये जे आहे तो फरक आहे त्यांना. संधिवात असू द्या, BP, sugar किंवा डायबिटीज, सगळ्या याच्यामध्ये खूप चांगला रिझल्ट आहे त्या औषधाने. तर त्याचं पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तर अशा पद्धतीने मी माझा ब्लॉग इथे संपवते. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय.